नमस्कार मंडळी, झाली आमची पानगळ ही चांगली झाली बघा. आता पानगळीचं हे सगळं व्यवस्थित झालं, पालवी फुटली चांगली. आता फुट्या काढायच्या आता 2-3 दिवसानं. आज आता आम्ही थ्रिप्साचा फवारा घेतो या. यात औषध टाकलं या, ते हलवून घेतील. मग ही डेलिकेट औषध आहे या थ्रिप्ससाठी. ही डेलिकेट औषध नंतर टाकते, कारण ही वल्ला औषध आहे लगेच मिक्स होतं. त्या आधी जरा ते ह्याच्यावानी औषध होतं, सुकं औषध, ते टाकलं ह्यात. ते हलवते जरा, सगळं मिक्स झालं ना मग ही डेलिकेट टाकते त्यात. घ्यायचा आता सकाळीच घ्यायचा होता फवारा, पण जरा उशीर झाला. म्हणलं पाऊस येतोय का नाही त्या पावसाच्या ह्याच्यावर म्हणलं घे फवारा घ्यावा म्हणलं. पण पावसानं आज दिली उघडीक जरा, म्हणलं घेऊन टाकूया फवारा. संध्याकाळचा घे गेला पाऊसच येतोय 3-4 वाजता. मग म्हणलं असू द्या, ऊन असलं तर काय होतंय, आताच घेऊया फवारा एक थ्रिप्सासाठी. ही जाऊची तेव्हा फवारा घ्यायला लागते, तर नाही लेट केलं का मग ते बाग पुढं व्यवस्थित होत नाही, सेटिंग होत नाही व्यवस्थित. थ्रिप्स आलं का वाकडी तिकडे डाळिंब होते ती. परत ना फुट्या काढायला ही सरळ झालं, फवारा मारला परवा दिवशी फुट्या काढून घ्यायच्या ह्याच्या. फुट्या बी लय आले त्या वेळेस, पाऊस लवकर आला ना. आम्ही इत्रेल मारला का तिसऱ्या दिवशीच पाऊस आला, त्यामुळे फुटवाच लय आला, तगाऱ्यावर गेली बाग जरा. पण असू द्या, बाया लावून फुट्या काढूया आपण परत ना. मग इथे कळी तरी पण यायला लागली, कळी काही बारीक बारीक कळी यायला लागली बघा. झाडं बी जुनी येते आपली, येईल तेवढी नशीब आपलं म्हणायचं. मोर स्क्रूड्रायव्हर दे, दे इकडं स्क्रूड्रायव्हर. 200 लिटर बॅलरला 100 मिली डेलिकेट औषध टाकते.
पांढरं शुभ्र होतंय ना,
दुधागत पांढरं, नुसतं पांढरं शुभ्र नाही, दुधागत पांढरं होतंय.
मधमाशी येणं ह्याला काय हे काय होत नाही.
नाही ना, मधमाशी येतेच ह्यावेळेस.
टोपण लावून जरा खांगा चांगलं.
ऊन नसल्यामुळं फवारा मारायला जरा उत्साह येतोय.
हां,
ऊन असतं म्हणजे जरा दुसरं काय नाही, उन्हानं मग पाय गळाट, हात पाय गळाटतात. जेवलं नाही जेवलं तर उन्हानं हात पाय गळाटतात. ऊन नसलं का मग काय वाटत नाही फवारा मारायला. पण फवाऱ्याला ऊनच चांगलं.
आता घे हलवून घे आता कटकीन.
हलवून आता हँडल मारून लगेच फवाऱ्याला मोर नळी धराय जाते, तुम्ही हँडल मारून या. नळी वडून ठेवली,
अलीकडे वडली का कडला?
कडेला वडून ठेवली आहे, कडवूनच मारत यायचं.
त्यातलं औषध जरा जाऊ दे.
जास्त भरला का?
त्यातलं औषध जरा जाऊ दे मोर, फसफसा आवाज आला ना मग वर झाडाव जरा.
हा, ते एत्रेल मारलंय ना बारक्या बागाला, तिकडे एक अजून आमची आहे बारकी बाग, 300-400 झाड आहेत तिकडं. त्याला मारलाय फवारात मागच्या 2-3 दिवसात, म्हणजे आधी बी मारलेला पण काय पानगळत झाली नाही ती, त्याला पाणी दिलं तर त्यामुळे पानगळत झाली नव्हती. ह्याला कसं बाग गेली का पाणीच दिलं नाही, ते आता त्याला पाणी दिल्यामुळे पानगळ झाली नाही. डबल इत्रेल मारला आम्ही, डबल कसलं 2 वेळा मारलंच. इत्रेल मारलं ते आता जाऊ दे ती जरा थोडं थोडं पाणी मोहरं, मग परत ना वर झाडावर धरते, तुम्ही हँडल मारून घ्या मग. जाऊ मग मोर, बस झालं हलवायचं. त्याचं ते हे काढाय पानं. स्क्रूड्रायव्हर ठेवते ह्याच्यात पिशवीत, इथंच ठेवा, घरी नेऊ नका, परत लागतोय सारख्या औषधाची टोपटं काढायला, हुडकत बसायला लागतंय, वेळ वाया जातोय त्यातच. पिशवी तिकडं ह्या झाडाला अडकवली तो का तिकडं. बघा हे आमची झाडं आहेत, कशी वाटली झाडं आमची, मोठी आहे ती, 10-15 वर्षाची झाडं आहे ती आमची ही. मग रोगानं काय गेली आम्ही तरी पण काढली नाही ती.
मारू गाडी.
मारा मारा, कमी मारू नको नको. अहो इथं पाणी जायला लागलं. खालीच ठेवली नळी. चालू केला बघा, मगाशी औषध केलं, आता फवारा मारायला चालू केलाय म्या. इकडचं इकडचं मारून घेतलाय, आता इकडचं मारते बघा. उंच बाग असल्यामुळे लय हात गाळते.
हा उंच आहे.
लय उंच आहे बाग, हात दुखत्यात वर असं हात मारून मारून करून करून जायचं है ना.
<laughs> कितना जाय मार, पलीकडे झाड मारा. जरा वार असल्यामुळं.
वार उलट असल्यामुळे तोंडावर येतो. तिकडल्या साईडला घेतला ना मग.
नारपली.
कळी निघायला लागली आहे बघा आपली बी. फुल नाही, फुलाची पाकळी तर दिसायला लागली.
<laughs> होय.
हाय का नाही? आता फुटवा काढले, एकदम झाड लाल भडक दिसणार बघा. आपण त्याचा पण व्हिडिओ करू. लाल दिसायला लागले हो झाड. आता पालवी फुटायला लागली या कच्ची. डाळिंब काढताना परत अशी झाडं खाली वडायला लागतील आणि मग डाळिंब निघतंय.
ओढ.
लय अपदा. झाड तर का बारकी पोर वाटते ते का? शेंड्याला तर येईल डाळिंब ह्या आशेनं ठेवतो या. माझ्या मासे यायला लागल्या बघा.
होय.
हा, माझ्या मासे सगळा खेळ असतो.
मावाच्या कशी? हा.
माझी मासे आली का सेटिंग होतंय भरपूर. यावर्षी पाऊस बी लवकर पडल्यामुळं ही सेटिंग बी होईल असं वाटतंय. नाहीतर गेल्या वर्षी तर आमची 3 वेळा ही गळली कळी. चौथ्यांदा सेटिंग झाली. एका झाडाला एक 70-80 70-80 सेटिंग झाली. ह्या वर्षी निदान 100 तर व्हाव एका झाडाला सेटिंग. बघूया आता कसं होतंय.
आता झाडं झाली जरा हे.
झाड आता गेल्या वर्षी बी होती इतकी मोठी, पण 3 वेळा कळी गळली. पाऊसच तसा यायचा, 15 दिवसाला पाऊस यायचा. अशी सगळी कळी सेटिंग व्हायच्या मापात आली तर कळी गळून जायची पावसाने. चिरचिर दिवसभर थांबायचंच नाही, मग त्याला फुटवा लागायचा कळीला.
कसा आहे प्रेशर बरा आहे? प्रेशर का अजून वाढवायला लागतोय?
बास रे, औषध एवढा का आपल्या घरावर नेऊन गेलंय वे.
<laughs> इंग्रज गेलाय आता.
गुजर गुजर.
गुजर वे.
औषध नासायचं आहे लय तर प्रेशरला काय करायचं, सगळं औषध जायला बसायचं तेवढंच बसणार आहे फवारा.
फवारा व्यवस्थित बसतोय ना?
होय.
आता स्टिकर टाकले, आता ते पानं पसारतंय.
खरं तर असतंय स्टिकरचं.
आता हाय, आता जग टाकते म्हणजे आपण बी टाकायचं.
होय, तुम्हाला माहित नाही मग. मी म्हण तुम्हाला माहित आहे स्टिकरचं का.
<laughs> स्टिकर हाय चांगलं आहे तसं मी बघितलं टाकून पानावर टाकून पसारतंय ना ते. अजून अशी कवळी पाणी येते अजून.
काय बाय जरा निबर झाली ती,
हां, फुटवा काढा अजून आठवडाभर आहे आपलं, आठवडाभर थांबायला.
पण लावायला लागते त्या बायका मिळत नाही त्या परत.
नाही सांगून ठेवी बुधवारपासून.
हा
तोपर्यंत पावसाचं वादळ बी जरा कमी येते. वादळ झाले चालू आता तिकडे मुंबईत.
होय, कवापासून?
होय. हा.
कवापासून?
वादळ चालू झालं म्हणजे काय वाराच आपल्याकडे आता नुसता.
हा.
नाही तर आता.
काटकीत अडकून शर्ट फाटलाय काय?
नाही वाटता ना.
हा, नाही काट्याला असल्यामुळं ही झाडच काटे रे हो. त्या शर्ट अडकलं, केस अडकली, जाम बसतात केस तर अडकून, आहे का नाही?
अडकते ते म्हणून तर कानाला बांधलंय आणि काटावर पडतात म्हणून शर्ट घातलाय.
हा. हम्म.
काय ऊन लागतंय हे असलं.
असा हात, हा, मग ती पलीकडे हात तसा फिरवायला मी तोंडा येत ना. हा, पलीकडे.
ऊन लागतंय हे म्हणून तसं नाही.
हा, पलीकडे अगं ती आत जाऊ दे, राहत आतलं राहू दे. आतल्या पलीकडे फवारणी येते नुसतं, बाहेरनंच मार नुसतं. हा, ये मोर आता ये ते ती ती फांदी घ्या राहिली आता.
आता अवघडला माझा.
हम्म.
आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. माझा बी हात लय अवघडायला लागलाय. उद्याच्या व्हिडिओ मध्ये भेटू आता पुढच्या. तोपर्यंत.